भारतीय जैन संघटना अहिल्यानगर श्री चांदमल मुणोत नेवासकर पब्लिक ट्रस्ट आणि अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या विद्यमानं स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरद कुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ आयोजित तेविसाव्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दीप झाला झालं जिल्हा रुग्णालयाच्या तारकपूर येथील आयुष रुग्णालयात आयोजित या शिबिराप्रसंगी अमेरिकेतून आलेले प्लास्टिक सर्जन डॉक्टर राजलाला जिल्हा शल्यचिकित्सक डॉ एन एस चव्हाण अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक चिकित्सक डॉ वैजनाथ गुरवले चादमल मुणोत नेवास्कर पब्लिक ट्रस्टचे किशोर मुणोत बेंगलूर येथील डॉक्टर अमित बसनावर गुजरात येथील डॉ उज्ज्वल भाऊसार डॉ मृदुला मुळे बीजेएसचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आदेश चंगेडिया जिल्हाध्यक्ष प्रशांत गांधी सुधीर तावरे शिबिर प्रमुख अरुण दुग्गड डॉक्टर नूतन फिरोदिया डॉ दीपा भळगट प्रीतम रांका सुवर्णा डागा संजय गोगळे प्रियंका चंगेडिया महेश गुंदेचा केतन बलदोटा सीमा मुणोत महेश गोगळे अजय फिरोदिया कविता मुणोत अर्चना सोळंकी रोशन चोरडिया निखिल बोथ्रा प्रतीक जगदाळे मंगेश घोडके आदींसह जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर भारती खनकर पेचे डॉक्टर शौनक मेरीकर डॉक्टर मनोज घुगे डॉक्टर संजय वाघ डॉक्टर गणबोटे डॉक्टर उज्वला शिरसाठ डॉक्टर खेडकर मेटरन ज्योती लोंढे छाया जाधव अजिंक्य पवार अलका लकडे कामिणी डापसे सोनाली डिडवनिया आदी उपस्थित होते प्रास्ताविकात आदेश चंगेडिया यांनी शिबिराची माहिती दिली उपस्थित मान्यवरांनी या शिबिरामुळे अनेकांच्या जीवनात नवी पहाट उगवत असल्याचं म्हटलं शिबिरात दोनशे पेक्षा अधिक रुग्णांची नोंदणी झाली या शिबिरामध्ये दुबंगलेले ओठ चेहऱ्यावरील व्रण नाक व कान यावरील बाह्य व्यंग पापण्यातील विकृती अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार आहेत शेवटी प्रशांत गांधी आभार आज आपण इथे तेवीसव्या प्लास्टिक सर्जरी कॅम्प भारतीय जैन संघटना जिल्हा शासकीय रुग्णालय व चांदम पब्लिक ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने होणाऱ्या भारतीय जैन संघटनेच्या प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प मोफत प्लास्टिक सर्जरी कॅम्पच्या शिबिरासाठी आज गोळा झालेलो आहोत भारतीय जैन संघटना ही अशी संघटना आहे जी केवळ जैन लोकांसाठी नव्हे तर समाजाच्या प्रत्येक घटकासाठी काम करत आहेत त्यामध्ये सर्वात मुख्य म्हणजे विषयी तर सर्व काम आहेतच पण मध्यंतरी जसे आम्ही पाणीचे काम चालू केले नगर जिल्ह्यामधले सत्तर तलावाचे फार मोठे तलावाचं पूर्ण रुंदीकरण खुलीकरण आणि डिसिल्टिंग म्हणजेच सगळं गाळ काढण्याचं काम केलं त्याचबरोबर युवा मुलांना त्यांना उद्योजक बनवण्याच्या दृष्टीने आमचे आता नवीन प्रोजेक्ट चालू झालेले आहेत त्याचबरोबर भारतीय जैन संघटनाचे एम्पॉवरमेंट ऑफ गर्ल्स स्मार्ट गर्ल्स म्हणजे पंधरा ते अठरा वया गटाच्या मुलींना ज्या काही त्यांच्या एजमध्ये प्रॉब्लेम येतात त्यांना ज्या समज त्यावेळेस मिळायला पाहिजे जे पालक त्यांच्या मुलींशी बोलू नाही शकत असेही उपक्रम आम्ही आता सध्या राबवत आहोत बरोबर आता येणाऱ्या मागच्या झालेल्या कोविडच्या काळात नगर जिल्ह्यामधील नगर शहरामधील सर्व अँटीजेन टेस्ट आम्ही फ्री केल्या होत्या त्याचबरोबर दोनशे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर फ्री ऑफ चार्ज आम्ही लोकांसाठी अवेलेबल केले होते त्याचबरोबर फिरता दवाखाना वगैरे असं भारतीय जैन संघटनेचं एक असं कार्य आहे की जिथे गरज आहे तिथलच सगळं कार्य हंड्रेड पर्सेंट भारतीय जैन संघटना करण्याचं तत्पर दाखवतात व हंड्रेड पर्सेंट फ्री असतं आमच्या कोणत्याही कॅम्प मध्ये कोणत्याही प्रकारची फी अशी लावत नाही हा आमचा एक स्पेशलिटी आहे त्याचबरोबर आज, आज प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प मध्ये जवळजवळ आत्ता तीनशे लोक इथं आलेले आहेत त्यापैकी किमान दोनशे ऑपरेशन इथं होण्याची शक्यता आहे आता दोन दिवसाचा हा नगरमध्ये कॅम्प आहे सदर कॅम्प नगरमध्येच नसून तर एक बारा तेरा ठिकाणी महाराष्ट्र हो, आणि महाराष्ट्राच्या बाहेर हा कॅम्प होत असतो प्लास्टिक सर्जरी कॅम्प तरी आपल्या आजूबाजूच्या गोरगरीब चांगल्याही लोकांना ज्यांना ही, लो ही एक्सपर्टाईज प्लास्टिक सर्जरीची मदत हवी असेल तर अमेरिकेवरून आलेले हे डॉक्टर त्यावर सांग उपचार करेलच अशी मी विनंती करतो धन्यवाद गेल्या तेवीस वर्षापासून आपल्याकडे प्लास्टिक सर्जरी कॅम्प आयोजित केला जातो त्या प्लास्टिक सर्जरी कॅम्पमध्ये भारतीय जैन संघटना नेवास्कर ट्रस्ट आणि जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कॅम्प आपल्याकडे आयोजित होतो गेल्या तेवीस वर्षांमध्ये दीक्षित सरांना सरांनंतर राजलाला सर आपल्याकडे दरवर्षी येतात आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना जे खाजगीमध्ये जाऊन प्लास्टिक सर्जरी सारखा महागडा उपचार घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी खूप आपल्या जिल्ह्याला ह्याचा उपयोग होतो आणि दरवर्षी आम्हाला ही एक पंढरीची वारी जशी दरवर्षी असती तसं आम्हाला ही वारीप्रमाणे हा उत्सव एखादा जिल्हा रुग्णालयात उत्सव आहे आणि त्यात आपण सहभागी होतोय अशी भावना सगळ्या कर्मचाऱ्यांची असती कारण निस्वार्थ भावने जे जैन संघटना आणि राजलाला सर शरद कुमार सर दीक्षित सर ते ज्या निस्वार्थ भावनेने काम करतात ती भावना कुठेतरी आमच्यामध्ये पण रुजली आणि ड्युटी तर आहे पण ड्युटी व्यतिरिक्त प्रत्येक जण इथे एक सेवा म्हणून काम करतोय तर ही संधी जी आम्हाला उपलब्ध झाली ह्या संस्थेमुळे तर त्या संस्थेचा खरोखर हो। आम्ही आभारी आहोत आम्ही तशी रोजच सेवा करतो पण एक वेगळं काम करायला आम्हाला मिळतं त्याबद्दल मी सगळ्यांची खूप मनपूर्वक आभारी आहे आणि असाच इथून पुढेही आपल्या जिल्ह्यातील रुग्णांना अशी सेवा आपल्या जैन संघटना नेवास करेक्ट्रस्ट आणि राजलाला सर यांच्या मार्फत मिळो अशी मी विनंती करतो नमस्कार आज आमचा सोळा जानेवारी रोजी जो प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प आहे तो सु सकाळपासून सुरू झालेला आहे आत्ता दहा वाजेपर्यंत आम्हाला जवळजवळ ऐंशी पेशंटचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे व त्यांची तपासणी व पुढील ऑपरेशनचे जे सुविधा आहेत त्या चालू झालेल्या आहेत डॉक्टर राजलाला हे आज आपल्या कॅम्पला तेवीसव्या कॅम्पला आलेले असून आम्हाला त्यांचा फार अभिमान वाटतो तर ते, वे ते आपले अमूल्य वेळ काढून येतात न्यू न्यूयॉर्कहून आणि आपल्या प्लॅस्टिक सर्जरी कॅम्पला इथं मदत करायला येतात दुसरं आत्तापर्यंत आपण जवळजवळ सहा हजार रुग्णांचा मागचे जे बावीस कॅम्प झालेत त्याच्यात आपले जवळजवळ आत्तापर्यंत सहा हजार लोकांचा सर्जरी ऑलरेडी झाली असून येणाऱ्या कॅम्पेत आम्ही असंच प्रतिसाद भेटेल याची अपेक्षा करतो व मी मीडियाच्या सगळ्या बंधूंना धन्यवाद देतो का त्यांनी आपलं प्रसारण चांगलं केल्यामुळं आम्हाला दरवर्षी चांगला भेटतो हा, मेरा नाम डॉक्टर राज लाला है मैं यूएसए एस आया से मेरे साथ है डॉक्टर अमित बसनवार अँड डॉक्टर उज्ज्वल हम तीनों ये कैंप करते हैं फ्री प्लास्टिक सर्जरी कैंप अहमदनगर में ये 23 थ्री ईयर से चलते आया है एवरी ईयर इस कैंप में हम लोग क्लैफलिप पिगमेंटेड लीजेंटल फेशियल डिफॉर्मिटीज बर्न स्कार कॉन्ट्रैक्चर वगैरह वगैरह की बहुत पेशेंट्स देखते हैं और उनको टोटली फ्री ऑपरेट करते हैं ये मेरा सौभाग्य है कि मैं ये ये मेरे को को पे बुलाता है और मैं ये पेशेंट्स को कुछ डिफरेंस कर सकता यू बुला संघटनेच्या पुढाकारात एक मोठा प्लास्टिक सर्जरी कॅम्प हा नगर जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटलच्या आयुष रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता त्याच्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातून आमचा ग्रामीण भागातला शेतकरी कुटुंबातला एक वर्ग या प्लास्टिक सर्जरी कॅम्प मध्ये उपस्थित झालेला आहे आणि अशा कॅम्पच्या माध्यमातून आज इथं परदेशामधून डॉक्टर मंडळी येतात आणि याच्यातून हे प्लॅस्टिक सर्जरी ह्याचे जे रुग्णांवर उपचार करतात त्याच्या शस्त्रक्रिया करतात आणि त्यातनं त्या लोकांना फार मोठा एक आधार समाजामध्ये वावरत असताना मिळतो त्या कुटुंबाला मिळतो त्याच्यातलं जे चेहऱ्यावरती काही जर दोष असतील तर त्याच्यामधून निघण्या करता मदत होती त्यामुळे अशाच रीतीनं बी जे संघटनेने पुढाकार घ्यावा आणि ते आपलं संपूर्ण काम असं करत राहावं ते वर्षानुवर्ष हे कॅम्प करत आलेत असंच त्यांनी सेवा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करत राहावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्यूरो अहिल्यनगर